उपमुख्यमंत्री ajit pawar आज बारामती दौऱ्यावर आहेत. बारामतीमधल्या विकास कामांची ते पाहणी करतील. उपमुख्यमंत्री devendra fadnavis हे आज नागपूर दौऱ्यावर असणार आहेत आणि तिथल्या विकास कामांची आणि सगळ्या गोष्टींची ते पाहणी करतील. सध्या ही दृश्य आपण बघतोय. ajit pawar आज बारामतीमध्ये आहेत, तिथे त्यांचा दौरा आहे. तर devendra fadnavis हे नागपूरमध्ये आज दौरा करतायत. दोन्ही उपमुख्यमंत्री जे आहेत राज्यांचे ते त्यांचे हे दौरे आहेत. प्रतिनिधी जयकुमार जाधव आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याकडून अपडेट्स घेऊया. जयकुमार, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या या दौऱ्याचं नियोजन काय असेल, कुठले विशेष गोष्टी आज या दौऱ्यादरम्यान घडणार आहेत?
आज बारामतीच्या दौऱ्यावरती येणार आहेत.
हम्म.
सायंकाळी सहा सहाच्या सुमारास ajit pawar बारामतीमध्ये दाखल होतील. यावेळी बारामती बिल्डर्स असोसिएशनचे कार्यक्रम आहे. पदाधिकाऱ्यांचे पदाधिकाऱ्यांचं त्या ठिकाणी नेमणूक त्या नेमणूक करण्यात येणार आहे. त्यामुळे त्या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री ajit pawar उपस्थित लावणार आहेत आणि त्यानंतर मुख्य उपमुख्यमंत्री ajit pawar हे बारामतीतच मुक्कामी असणार आहेत.
हम्म.
नेहमीप्रमाणे त्यांचा जो बारामतीचा दौरा असतो, सकाळी उठल्यापासूनच विविध विकास कामांची पाहणी जी असते ती उद्या अजित पवारांकडून केली जाणार आहे.
हम्म.
यामुळे उद्या सकाळी सहा वाजता अजित पवारांकडून बारामतीतील विकास कामांची पाहणी केली जाणार आहे. नंतर नंतर नागरिकांशी व पदाधिकाऱ्यांची बैठक त्या ठिकाणी ते घेणार आहेत आणि नंतर ajit pawar पुढील दौऱ्यासाठी रवाना होणार आहेत. पण आज संध्याकाळी सहा वाजता ajit pawar बारामतीत दाखल होतील आणि बिल्डर्स असोसिएशनच्या एका कार्यक्रमाला उपस्थिती लावतील.
जी. हम्म. निश्चित जयकुमार, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी. राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री आज दौऱ्यावर आहेत. ajit pawar Baramati दौऱ्यावर आहेत आणि devendra fadnavis नागपुरात असतील.